सर, मला एक सांगा, आता निवडणुकाच्या याच्यावरती नक्की ही निवडणूक कशा पद्धतीने होईल? म्हणजे राजकीय दृष्ट्या जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो अजितदादांचा आहे तो आणि भाजपा असा होईल सामना की काय, नक्की काय परिस्थिती असेल त्यावर?
महानगरपालिका निवडणूक ही महाविकास आघाडी विरुद्ध महायुती जर अशी झाली तरी सुद्धा पिंपरी चिंचवडमधली जी लढत आहे ती राष्ट्रवादी अजित पवार गट विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशीच राहणार आहे.
हम्म. अच्छा.
कारण जरी पक्षश्रेष्ठींची युती झाली तरीसुद्धा स्थानिक पातळीवरती एकमेकांच्या विरोधातल्या असलेल्या कुरघोड्या आपल्याला पाहायला मिळतील.
हम्म. म्हणजे ते एकत्रित लढले तरी सुद्धा त्यांना एकत्रितपणे एकत्रित लढत असताना सुद्धा त्यांच्यामध्ये हेवेदावे होतील असं तुम्हाला स्पष्ट करायचं या निमित्तानं?
हो, नक्कीच. कारण काय तर आज जे भारतीय जनता पार्टीमधले स्थानिक नेते आहेत, नगरसेवक आहेत, त्याच्यातले 80% स्थानिक नेते नगरसेवक हे पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे आहेत.
हम्म.
मग राष्ट्रवादीमधल्या स्थानिक ज्या काही कुरघोड्या होत्या त्या कुरघोड्याला कंटाळून जे भारतीय जनता पार्टीसोबत गेले किंवा तत्कालीन शहराचे नेते स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप यांच्यासोबत जे गेले, महेश लांडगे आमदारांच्या सोबत जे लोक गेले ते पूर्वीचे राष्ट्रवादीचेच होते, पण स्थानिक कुरघोड्यांमुळे त्यांना कंटाळून गेलेले ते आत्ता भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत.
हम्म. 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 बरोबर.
त्यामुळं आत्ताची जी लढाई आहे ती भारतीय जनता पार्टीमधली राष्ट्रवादी मूळची विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी अशा प्रकारची लढाई होणार आहे.
हम्म. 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 बरोबर. हम्म.